वैकुंठवासी परमपूज्य मौनानंद महाराज म्हणजे तुकाराम महाराज यांच्या आशीर्वादाने गेली 13 वर्ष पायी दिंडी चाललेली आहे, पालखी सोहळा चाललेला आहे आणि या पालखी सोहळ्यातील बेळगाव आणि परिसरातील जवळजवळ 25हून अधिक गावातील माऊली भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. उन्हातानाची आणि त्याचबरोबर पावसाची कशाची तमा न बाळगता माऊलीचं दर्शन घेण्यासाठी हे माऊली भक्त अतिशय अतिशय आतुरलेले आहेत. वाटेमध्ये येणाऱ्या अनेक समस्यांच्यावरती मात करून विठ्ठल दर्शन कसं मिळेल, माऊली दर्शन कसं मिळेल यासाठीची उत्सुकता या संपूर्ण माऊली भक्तांच्यामध्ये लागलेली आहे. आणि हे माऊली भक्त आज बेळगावहून निघत आहेत. त्यांच्या या प्रवासामध्ये माऊलीने कोणत्या प्रकारच्या अडीअडचणी आणू नयेत, आरोग्य चांगलं लाभोत, त्याचबरोबर माऊलीचं दर्शन होत आणि अशीच ही परंपरा अखंड आम्हाला मिळण्याची संधी मिळोत अशी अपेक्षा मी आजच्या या दिनी तुम्हा सर्वांच्या वतीने अपेक्षितोय. माऊली नक्कीच आम्हाला सहकार्य करेल आणि येता जो मार्ग आहे त्यांचा तो सुखद होईल अशी प्रार्थना मी माऊलीकडे पुन्हा एकदा करतोय.
वैष्णव सदनाश्रम येळ्ळूर-धामणे ते पंढरपूर पायी दिंडी आमची गेल्या 14 वर्षापासून सुरुवात आहे. या दिंडीची सुरुवात वैकुंठवासी गुरुवर्य तुकाराम महाराज मुरगोड यांच्या या मार्गदर्शनाखाली आम्ही दिंडी पंढरपूरला दरवर्षी आषाढीला जाते आणि यावर्षी त्याच पद्धतीनं सुद्धा काल सकाळी 8 वाजता येळ्ळूरहून सुरुवात झालेली आहे आणि मुक्काम रात्री जुने बेळगाव येथे होऊन आज जुने बेळगावहून सुरुवात झालेली आहे. आज आम्ही चन्नम्मा सर्कलमध्ये उपस्थित आहोत. अशी दिंडी कायमस्वरूपी चालणार आहे. या दिंडीमध्ये जवळजवळ तालुक्यातील आणि खानापूर तालुक्यातील 300-350 भाविक आहेत आणि असंच आम्हाला आमच्या गुरुवर्यांच्या आशीर्वादानं ही दिंडी चालत आहे. आमचे दिंडीचे चालक हरिभक्तपरायण मारुती महाराज सांबरेकर या दिंडीला मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही दिंडी दरवर्षी जात आहे. अशाच पद्धतीनं आम्ही दरवर्षी ही दिंडी पंढरपूरला जाईन.
मंदिरमध्ये एवढी नव्हती.